नमस्कार, आज आपण उडदाचे वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर इथेही जी सालाची उडीद डाळ असते ती दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्याचे जे वरचे सालं असतात ते असे धुवून काढून घेतले आहे. दोन पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची. आता आपण ही जी डाळ आहे भिजवलेली ती मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. अगदी झटपट होतात हे वडे आणि इतके चविष्ट की खूप छान लागतात. करायला सोपे, कमी साहित्यामध्ये तयार होतात. पाणी न घेता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि जिरं टाकून बारीक असं वाटून घेणार आहोत. अगदी पेस्ट नाही बनवायची, थोडंसं भरड टाईप हे वाटून घ्यायचं. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे दोन ते तीन अशा मिरच्या घेतल्या आहेत आणि हे वाटून घ्यायचं. तर हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. हे एका पातेल्यामध्ये काढून घेते. हे थोडंसं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, त्यानुसारच लाल तिखट टाकायचं. आता इथे मी दोन ते तीन चम्मच गव्हाचं पीठ म्हणजे कणिक टाकून घेते आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं.
खूप घट्ट नाही करायचं किंवा खूप असं पातळसुद्धा झालं नाही पाहिजे. आपल्याला याचे वडे बनवता येतील एवढं हे मिश्रण बनवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता असं छान मिश्रण तयार केलेलं आहे आणि पाण्याच्या हाताने आपल्याला याचे वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्लास्टिक पेपरवर सुद्धा थापून तळू शकता. मी इथे हातावरच छोटे छोटे असे हे वडे बनवत आहे. फक्त पाण्याच्या हाताने बनवायचे म्हणजे हे हाताला चिकटत नाहीत आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. मस्त लागतात, नक्की एकदा करून बघा, झटपट होतात. तर आपण हे छान असे सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे. तर आता हे आपण काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने जे मिश्रण राहिलेलं आहे त्याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. तर मस्त असे हे तळून तयार झाले आहेत. आपण सर्व वडे काढून घेणार आहोत. तर आपले हे उडीद डाळीच्या वडे तयार झाले आहे. कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.